लोणार व शेगाव विकास आराखड्याची कामे मिशन मोडवर पूर्ण करा, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे यांनी शनिवारी दिले. शेगाव व लोणार विकास आराखड्यातील कामांचा आढावा घेण्यासाठी बैठक विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली सभागृह क्रमांक दोन येथे झाली. त्यावेळी त्या बोलत होत्या. बुलढाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर एच पी तुमोड, मुख्य वनसंरक्षक ज्योती बॅनर्जी, आराखड्याचे विशेष कार्यकारी अधिकारी हर्षद चौधरी, विधी अधिकारी नरेंद्र बोहरा यांच्यासह संबंधित कार्यान्वयन यंत्रणेचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. शेगाव येथील प्रॉपर्टी चेंबर कनेक्शनचे कामे प्राधान्याने पूर्ण करावे. नो पार्किंग झोनमध्ये शिस्तपालनासाठी ठळक फलक लावावेत व आवश्यक तिथे दंडात्मक कारवाई व्हावी. सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करावी. सर्व यंत्रणांनी आर्थिक व भौतिक कामांचा मासिक प्रगती अहवाल दरमहा सादर करावा. दोन मोरी ते रेल्वे गेट रस्त्यासह शहरातील रस्त्यांच्या कामांना गती द्यावी. नाल्यांची सफाई पावसाळ्यापूर्वी पूर्ण करावी. यंत्रणांनी कामांची परिपूर्ण माहिती वेळोवेळी सादर करावी, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर पांडे यांनी दिले. लोणार सरोवर हे विकास आराखड्यात अंतर्भूत असणारी हिंदू स्मशानभूमी, बौद्ध समाज स्मशानभूमी, मुस्लिम कब्रस्तान, वाणी समाज स्मशानभूमीची कामे, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प दुरुस्ती व भूमिगत गटार योजनांची आदी विकास कामे तीस जूनपूर्वी पूर्ण करावी. सरोवर परिसरात पर्यटकांच्या सोयीसाठी स्वच्छतागृहाचे बांधकाम प्राधान्याने पूर्ण करावे. भारतीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीतील अन्नछत्र स्थळाजवळील अतिक्रमणधारकांचे पुनर्वसनासाठी प्रभावी नियोजन करावे. मलनिस्सारण केंद्र ते संतोषी माता मंदिरापर्यंत संरक्षण भिंतीचे बांधकाम विहित मुदतीच्या आत पूर्ण व्हावीत. लोणार सरोवरानजीक वेडी बाभळीची झाडे झुडपे काढून टाकावीत. तसेच पर्यटन विकासाच्या दृष्टीने आवश्यक कामे प्राधान्याने पूर्ण करावेत, असे आदेश डॉक्टर पांडे यांनी दिलेत. शेगाव विकास आराखड्यात चारशे एकोणतीस कोटी छप्पन लाख रुपये निधीतून विविध कामांना चालना मिळाली. त्याचप्रमाणे लोणार विकास आराखड्यात तीनशे एकोणसत्तर कोटी अठ्याहत्तर लाख रुपये निधीतून कामांना चालना देण्यात आली आहे, अशी माहिती आराखड्याचे विशेष कार्यकारी अधिकारी हर्षद चौधरी यांनी दिली. Vidarbha news bureau, Amravati.